विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता 8वी शिष्यवृत्ती परीक्षा यामधील गणित विषय यातील संख्याज्ञानामधील समसंख्या, विषमसंख्या, मूळ व संयुक्त संख्या यावर आधारित उदाहरणांचा अभ्यास आपण करत आहोत. यातील हा तिसरा व्हिडिओ आहे. यात आपण स्वाध्याय 3.3 सोडवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला आहे, 21 ते 30 पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज व संयुक्त संख्यांची बेरीज यामधील फरकास पुढीलपैकी कोणत्या संख्येने निःशेष भाग जातो? 2017 साली जी परीक्षा झाली त्या परीक्षेमध्ये आलेला हा प्रश्न आहे. आपल्याला 21 ते 30 पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज व संयुक्त संख्यांची बेरीज काढावी लागेल. त्यानंतर मग त्यांचा फरक काढावा लागेल आणि त्या फरकाला कोणत्या संख्येने निःशेष भाग जातो ते ओळखायचं आहे. तर सुरुवातीला आपण 21 ते 30 पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज व संयुक्त संख्यांची बेरीज करून घेऊया. आता 21 ते 30मध्ये ज्या मूळ संख्या येतात त्या आहेत मूळ संख्या 21 ते 30 मधल्या आहेत 23 आणि 29, या दोनच मूळ संख्या येतात आणि या दोघांची बेरीज येते 52. ह्या झाल्या मूळ संख्या. आता ज्या 21 ते 30 मधल्या संयुक्त संख्या आहेत त्या पाहूया. 21 ते 30 मधल्या संयुक्त संख्या आहेत 21, 22, 23 मूळ आहे, त्यानंतरची 24, 25, 26, 27, 28, 29 ही मूळ आहे आणि शेवटी 30. तर या सर्व संख्या आहेत. आता यांचीही बेरीज आपण करूया. यांची बेरीज करत असताना आपण 20 किती वेळा आला आहे पाहूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 7 वेळा 20 आलेला आहे. म्हणजे बेसाते 14, 140 झाले आणि हे 3 असे मिळून झाले 170. आणि त्यानंतर एकक स्थानची बेरीज करूया. 1 आणि 2 3, 3 आणि 4 7, 7 आणि 5 12, 12 आणि 6 18, 18 आणि 7 25, 25 आणि 8 33. म्हणजे ही बेरीज येईल 170 अधिक 33 म्हणजेच 203. आता आपल्याला 21 ते 30 मधील मूळ संख्यांची बेरीज मिळाली, संयुक्त संख्यांची बेरीजसुद्धा मिळाली. यांच्यातील फरक आपल्याला काढावा लागेल, कारण या फरकाला पर्यायांपैकी कोणत्या संख्येने भाग जातो हा आपला प्रश्न आहे. तर आपण फरक काढण्यासाठी मोठ्यातून लहान संख्या वजा करूया. 203 मोठी आहे, 52 लहान आहे, तेव्हा 203 वजा 52 करूया.
इथे 3तून 2 गेला 1 आणि इथे 10तून 5 गेले 5, चाला 1, 2तून 1 गेला 1, 151 आलेले आहेत. आता 151ला भाग जाणारी संख्या पर्यायामध्ये कोणती आहे ते पाहूया. आपल्याला दिलेले जे पर्याय आहेत ते आहेत 3, 7, 151 आणि 17. यापैकी 151ने 151ला भाग जातो, कारण 3, 7 व 17 यांनी भाग जात नाही. त्यामुळे पर्याय जे आहेत ते आहेत अ व ब ने भाग जातो म्हणजे 3 व 7ने, हे चूक आहे. फक्त ब ने भाग जातो हे देखील चूक आहे. फक्त क ने भाग जातो म्हणजे फक्त 151ने भाग जातो, हा पर्याय बरोबर आहे. आणि चौथा पर्याय दिलेला आहे फक्त ड ने भाग जातो म्हणजे 17ने भाग जातो, तर तेही चूक आहे. इथे पर्याय क्रमांक 3 हा बरोबर आहे, फक्त क ने भाग जातो म्हणजेच 151ने भाग जातो. यानंतर पुढील प्रश्न आहे 2x अधिक 3 ही विषम संख्या आहे, तर त्यापुढील क्रमाने येणारी तिसरी विषम संख्या कोणती? आपल्याला एक संख्या दिलेली आहे 2x अधिक 3, ती लिहून घेऊया. आपल्याला दिलेली संख्या आहे 2x अधिक 3 आणि ही एक विषम संख्या आहे असं सांगितलं आहे आणि विचारलं आहे की तिच्या पुढे क्रमाने येणारी तिसरी विषम संख्या कोणती. आता 2x अधिक 3 जर विषम असेल तर तिच्या पुढची पहिली जी विषम संख्या असेल ती येण्यासाठी आपल्याला त्यात 2 मिळवावं लागेल, म्हणजे ही पहिली विषम संख्या येईल 2x अधिक 3 नंतरची. त्यापुढील विषम संख्या घेण्यासाठी पुन्हा एकदा 2 मिळवावं लागेल, ही दुसरी येईल आणि पुन्हा 2 मिळवला की तिसरी येईल. या सर्वांची बेरीज करूया. 2x अधिक 3 आणि 2 5, 5 आणि 2 7, 7 आणि 2 9, म्हणजेच 2x अधिक 9 ही 2x अधिक 3 या दिलेल्या विषम संख्येच्या नंतरची तिसरी विषम संख्या आहे. तेव्हा याचा पर्याय आहे पर्याय क्रमांक 4, 2x अधिक 9 ही 2x अधिक 3 या संख्येच्या नंतर क्रमाने येणारी तिसरी विषम संख्या आहे, पर्याय क्रमांक 4. पुढील प्रश्न पाहूया. पुढे प्रश्न क्रमांक 3 आहे, पुढीलपैकी कोणत्या संख्येची जोडी ही जोडमूळ संख्येची नाही? इथे आपल्याला 4 जोड्या दिल्या आहेत, यापैकी जोडमूळ संख्येची जोडी नसलेली जोडी आपल्याला ओळखायची आहे. पहिली जोडी आहे 7 व 11, दोन्ही मूळ संख्या आहेत परंतु त्यांच्यामध्ये 4चा फरक आहे, तेव्हा ही पहिली जोडी जोडमूळ संख्येची नाही, कारण जोडमूळ संख्येमध्ये फक्त 2चा फरक असतो. पर्याय क्रमांक 2 आहे 11 व 13 ही जोडमूळ आहेत. 41 व 43 ही सुद्धा जोडमूळ संख्येची जोडी आहे. 59 व 61 हे सुद्धा जोडमूळ संख्येची जोडी आहे, कारण या तीनही ठिकाणी दिलेल्या संख्यांमध्ये 2चा फरक येतोय. पहिल्या संख्येमध्ये मात्र 4चा फरक आहे पहिल्या पर्यायातील संख्यांमध्ये, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 1. यानंतर चौथा प्रश्न दिलेला आहे, पुढीलपैकी असत्य विधान कोणते? 4 विधानं दिली आहेत, यापैकी 3 विधानं सत्य आहेत आणि एक असत्य आहे, ते आपल्याला शोधायचं आहे. पहिलं आहे दोन समसंख्यांची बेरीज समसंख्या येते, तर हे विधान बरोबर आहे, सत्य आहे, कारण दोन समसंख्या उदाहरणार्थ 2 अधिक 2 केलं तर आपल्याला 4 बेरीज येते, ती सुद्धा सम असते, त्यामुळे पहिलं विधान सत्य आहे. दुसरं आहे दोन विषम संख्यांची बेरीज समसंख्या येते. दोन विषम संख्या जर आपण घेतल्या 3 3 किंवा 3 5 तर त्यांची बेरीज 3 आणि 5ची 8 येते, म्हणजे समसंख्या येते, म्हणजे हे विधानसुद्धा बरोबर आहे. तिसरं विधान आहे दोन संयुक्त संख्यांची बेरीज सम किंवा विषम असते. हे आपण करून बघूया. दोन आपण संयुक्त संख्या घेऊया आणि त्यांची बेरीज बघूया. पहिल्यांदा आपण घेतले 15 अधिक 9, तर यांची बेरीज येते 24, म्हणजे समसंख्या आली. आणि 15 अधिक 6 या दोनसुद्धा संयुक्त आहेत, यांची बेरीज आली 21, ही विषम आहे. म्हणजे दोन संयुक्त संख्यांची बेरीज ही सम येऊ शकते, त्याचप्रमाणे विषमही येऊ शकते. त्यामुळे हा तिसरा पर्याय किंवा तिसरं वाक्य जे दिलेलं आहे ते सुद्धा सत्य आहे. आता उर्वरित चौथं वाक्य पाहूया. दोन मूळ संख्यांची बेरीज मूळ संख्याच असते. अशा तऱ्हेचं हे विधान आहे. दोन मूळ संख्यांची बेरीज मूळ संख्याच असते. आपण ट्राय करूया. आपण दोन मूळ संख्या घेतल्या 7 आणि 11, यांची बेरीज येते 18. आता इथे 11 आणि 7 ह्या मूळ संख्या आहेत, परंतु 18 मूळ संख्या नाही, म्हणजे हे जे विधान आहे 4 नंबरचं ते असत्य आहे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 4. यानंतर पाचवा प्रश्न आहे, 2769 नंतर येणारी पाचवी समसंख्या 2769च्या आधीची सातवी विषम संख्या यांच्या दशकस्थानी असणाऱ्या अंकातील फरक किती? 2769 येणारी यानंतर येणारी पाचवी समसंख्या आपण काढून घेऊया. आपल्याला दिलेली संख्या आहे 2769. हिच्यानंतर येणारी आपल्याला पाचवी समसंख्या काढायची आहे. तर हिच्यानंतर येणारी पहिली समसंख्या येईल 2770, दुसरी येईल 2772, तिसरी येईल 2774, चौथी येईल 2776 आणि पाचवी येईल 2778. ही पाचवी समसंख्या मिळाली. यानंतर आपल्याला सांगितलं आहे 2769च्या आधीची सातवी विषमसंख्या. याच्या आधीची आपल्याला सातवी विषमसंख्या काढायची आहे. आपण पटकन त्या संख्या लिहून घेऊया. 2769 ही दिलेली आहे. हिच्या आधीची सातवी विषमसंख्या काढायची आहे, म्हणजे दोन दोनने आपल्याला कमी करत जावं लागेल. याच्या इथले दोन कमी केले तर आपल्याला मिळेल 2767. ही हिच्यानंतरची पहिली विषमसंख्या आहे अगोदरची. आता त्याच्या अगोदरची दुसरी येईल 2765, तिसरी येईल 2763, चौथी येईल 2761, 2759 ही पाचवी येईल, 2757 ही सहावी येईल आणि जी सातवी आहे ती येईल 2755. म्हणजे आपल्याला प्रश्नामध्ये विचारल्याप्रमाणे 2769 नंतरच्या पाचवी समसंख्या आपण काढली आणि 2769च्या पूर्वीची सातवी विषम संख्या काढली. दोन्ही संख्या आपल्याकडे आलेल्या आहेत. आता प्रश्न आहे, यांच्या दशकस्थानी असणाऱ्या अंकातील फरक किती? दोघांचं दशकस्थान बघायचं आहे. इथे दशकस्थानी 7 आहे आणि इथे दशकस्थानी 5 आहे. यांच्यातील फरक 2 येणार आहे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 3, 2. यानंतर सहावा प्रश्न पाहूया. लहानात लहान सममूळ संख्या व लहानात लहान विषम मूळ संख्या यांच्या बेरजेचा वर्ग किती? इथे आपल्याला लहानात लहान सममूळ संख्या ठाऊक हवी. लहानात लहान जी सममूळ संख्या आहे ती आहे 2, कारण सर्व सममूळ संख्या या विषम आहेत, एकमेव 2 ही सममूळ संख्या आहे. यानंतर लहानात लहान विषम मूळ संख्या, लहानात लहान विषम मूळ संख्या आहे 3. 3 ही सर्वात लहान मूळ संख्या आहे जी विषम आहे. आणि यानंतर आपल्याला सांगितलं आहे यांच्या बेरजेचा वर्ग किती. या दोघांची आपल्याला फक्त बेरीज करायची आहे. यांची बेरीज येईल 5 आणि 5चा वर्ग आपल्याला विचारला आहे तो आहे 25. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर येणार आहे 25. पर्याय क्रमांक 2मध्ये आपल्याला 25 दिलेला आहे. यानंतर सातवा प्रश्न आहे, 4567 नंतर येणारी सहावी समसंख्या व दहावी विषम संख्या यांच्यातील फरकाचा वर्ग किती? आपल्याला 4567 नंतर येणारी सहावी समसंख्या पहिल्यांदा काढावी लागेल. आपल्याला दिलेली जी संख्या आहे ती आहे 4567 आणि याच्यानंतर येणारी सहावी समसंख्या आपल्याला काढायची आहे. यानंतर जी पहिली लगतची समसंख्या येणार आहे 4568. आता ही पहिली झाली, इथून आणखी पुढे 5 संख्या काढाव्या लागतील, म्हणजे 5 दुने 10 यात जर आपण मिळवले तरीसुद्धा आपल्याला संख्या मिळेल. 4568 ही यानंतरची पहिली समसंख्या आहे. आणखी पुढे 5 संख्या काढाव्या लागतील म्हणजे सहावी मिळेल आणि 5 संख्या म्हणजे 2 2ने त्या वाढत जातात, त्यामुळे 5 दुने 10 जर याच्यामध्ये मिळवले तरीसुद्धा बरोबर होणार आहे. इथे 4568मध्ये 10 मिळवून आपल्याला मिळेल 4578. ही 4567 नंतर येणारी सहावी समसंख्या आहे. इथे लक्षात घ्या, प्रत्यक्ष संख्या लिहूनसुद्धा आपण काढू शकतो, परंतु प्रत्येक संख्येमध्ये 2 2चा गॅप येत आहे, त्यामुळे आपण हिच्यानंतरची पहिली समसंख्या काढली, ही पहिली आहे, आपल्याला सहावी हवी म्हणजे अजून पुढे 5 संख्या जायचं आहे, तेव्हा 5 दुने 10 मिळवून आपण 4578 ही 4567 नंतर येणारी सहावी समसंख्या काढली. आता प्रश्नाचा पुढील भाग पाहूया.
4567 नंतर येणारी सहावी समसंख्या व दहावी विषम संख्या आपल्याला आता काढायची आहे. आता 4567 पुन्हा एकदा लिहूया. याच्यानंतर येणारी दहावी विषम संख्या काढायची आहे. प्रत्येक विषम संख्येमध्ये दोन दोनने वाढवत जाते. दहावी विषम संख्या आहे म्हणजे 10 दुने 20 जर आपण यात मिळवले तर आपल्याला दहावी विषम संख्या मिळेल, म्हणजे आपल्याला मिळेल 4587. अशा पद्धतीने आपण 4567 नंतर येणारी सहावी समसंख्या आणि 4567 नंतर येणारी दहावी विषम संख्या दोन्ही संख्या काढलेल्या आहेत. आता पुढील प्रश्न पाहूया. यांच्यातील फरकाचा वर्ग किती? यांच्यामध्ये जो फरक आहे त्याचा वर्ग काढायचा आहे. आता फरक काढण्यासाठी आपल्याला मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करावी लागेल. 4578 लहान आहेत ते वजा करूया. 4578 ही वजाबाकी येईल. 17तून 8 गेले 9, हातचा आला 1, 8मधून 8 गेले 0, 5मधून 5 गेले 0, 4मधून 4 गेले 0. आपल्याला वजाबाकी मिळालेली आहे 9. आता या 9चा वर्ग जर आपण केला तर तो येतो 81, म्हणजे आपलं 81 हे उत्तर आहे. पर्याय क्रमांक 3मध्ये आपल्याला ते उत्तर दिलेलं आहे. तेव्हा या सातव्या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक 3 81. यानंतर आठवा प्रश्न पाहूया. 555 नंतर येणाऱ्या 11व्या समसंख्येचे वर्गमूळ किती? 555च्या नंतर येणारी 11वी समसंख्या आपल्याला काढावी लागेल. आपल्याला दिलेली जी संख्या आहे ती आहे 555. हिच्यानंतर येणारी 11वी समसंख्या काढायची आहे. पहिली समसंख्या काढूया. पहिली समसंख्या येईल 556. आता ही पहिली झाली, अजून पुढे 10 काढायचे आहेत, म्हणजे 10 दुने 20 यात मिळवावे लागतील. आपण जर 20 मिळवले तर आपल्याला मिळेल 576. 576 आपल्याला मिळालेले आहेत. 576 ही 555 नंतर येणारी 11वी समसंख्या आहे. कशी काढली लक्षात घ्या. पहिली समसंख्या 1 मिळवून काढली, याच्यानंतर पुढे 10 काढाव्या लागतील कारण ही पहिली आहे म्हणजे 11वी मिळेल. तेव्हा पुढे 10 समसंख्या काढायच्या म्हणजे 10 दुने यात 20 मिळवावे लागतील. 576 आपल्याला मिळालेले आहेत. आणि प्रश्न आहे की या संख्येचे वर्गमूळ किती? आता इथे आपल्याला माहिती आहे की 576 हा 24चा वर्ग असतो आणि त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 3 24. पुढे प्रश्न 9वा पाहूया. 2763 यानंतर येणारी पुढील 17वी समसंख्या कोणती? आपल्याला दिलेला जो अंक आहे तो आहे 2763. याच्या पुढची 17वी समसंख्या काढायची आहे. पहिल्यांदा पहिली समसंख्या काढूया, याच्यानंतर येणारी ती आहे 2764. आता 17वी काढायची आहे, त्यापैकी आपण पहिली काढली म्हणजे इथून पुढं अजून 16 समसंख्या पुढं जावं लागेल, म्हणजे 16 दुने 32 यात मिळवायचा.
ही बेरीज येईल 4 आणि 2 6, 6 आणि 3 9 आणि 27 तसाच 2796. ही 2763 नंतर येणारी 17वी समसंख्या आहे. उत्तर पाहूया. 2796 पर्याय क्रमांक 3 आहे. तेव्हा नवव्या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक 3. शेवटचा प्रश्न पाहूया. 37,560 या संख्येस पुढीलपैकी कोणकोणत्या संख्येने निःशेष भाग जात नाही? निःशेष भाग न जाणारा पर्याय आपल्याला शोधायचा आहे. पर्याय पाहूया. इथे पर्यायामध्ये पहिला पर्याय आहे 2 व 3. यापैकी 2ने याला भाग जातो कारण एकक स्थानी 0 आहे, त्यामुळे 2ने भाग जाणार आहे. 3चा पाहूया. 3ची कसोटी वापरूया. संख्येतील अंकांची बेरीज करावी लागेल. 7 आणि 3 10, 10 आणि 5 15, 15 आणि 6 21. 21ला 3ने भाग जात नाही, त्यामुळे 37,560ला 3ने भाग जाणार नाही, परंतु 2ने मात्र भाग जातोय. त्यानंतर 3 व 5चा विचार केला तर 5ने इथे भाग जातोय, कारण एकक स्थानी 0 किंवा 5 असेल तर त्या संख्येला 5ने भाग जात असतो. त्यानंतर तिसरा पर्याय आहे फक्त 5, तर 5ने भाग जातोय आपण पाहिलं कारण एकक स्थानी 0 आहे. आता 7ने भाग जातोय का पाहूया. इथे 7ने भाग दिला तर 7 5 35, 37मधून 35 गेले राहिले 2, 2वर 5 25 होतील, 7 त्रिक 21, 25मधून 21 गेले राहिले 4, 4वर 6 46 होतील, 7 सक 42, 46मधून 42 गेले राहिले 4, 4वर 0 40 होतील, 7 5 35, 5 बाकी राहील. म्हणजे या दोघांपैकी 2ने भाग जातोय, या दोघांपैकी 5ने भाग जातोय, पर्याय 3 मधील 5ने भाग जातोय, परंतु 7ने मात्र निःशेष भाग जात नाही. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4 फक्त 7 हे येणार आहे. तर या ठिकाणी आपण समसंख्या, विषमसंख्या, त्यानंतर मूळ संख्या, संयुक्त संख्या यावर आधारित असलेला सराव संच सोडवलेला आहे. अशाच आणखी प्रश्नांचा सराव करा. आजचा व्हिडिओ या ठिकाणी पूर्ण होत आहे. धन्यवाद.